आणि आता येऊयात मुंबईमध्ये. मुंबईमधल्या वांद्रे पश्चिम सार्वजनिक गणेशोत्सव मंडळानं यावर्षी सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलंय, कारण यावर्षी या मंडळानं कन्याकुमारीमधल्या प्रसिद्ध स्वामी विवेकानंद स्मारकाची अगदी हुबेहूब प्रतिकृती साकारली आहे. याशिवाय हैदराबादमधून आणलेल्या विशेष दिव्यांची रोषणाई या देखाव्याचं प्रमुख आकर्षण ठरते. बघूयात वांद्र्यातल्या बाप्पाचा देखावा सजलाय कसा.
आपण या ठिकाणी बघू शकता की बाप्पाची सुंदर आणि भव्य अशी मूर्ती जी आहे ती आपल्याला पाहायला मिळते. 9 फुटाची ही मूर्ती आहे आणि सिंहासनावरती विराजमान झालेले बाप्पा जे आहेत ते आपल्याला पाहायला मिळतात आहे. एकूणच सुंदर अशी आरास जी आहे ती बाप्पासाठी करण्यात आलेली आहे. बाप्पाची भव्य मूर्ती देखील आपण पाहतोय. एकूणच या सगळ्या गणेशोत्सवाविषयी, या मंडळाविषयी बातचीत करणार आहोत. मंडळाचे अध्यक्ष जितेंद्र राऊत आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. मला सांगा, ही संकल्पना कशी सुचली आणि कसं तुम्ही हे सगळं उभं केलं?
मंडळाचे वांद्रे पश्चिम गणेशोत्सव मंडळाचे संस्थापक अध्यक्ष आपले आमदार आशिष शेलार यांनी हे मंडळ स्थापन केलेलं आहे आणि दरवर्षी महाराष्ट्र आणि देशभरातील विविध मंदिरं आपण इथे साकारत असतो. त्याचाच एक भाग म्हणून यावर्षी ज्यावेळेला स्वामी विवेकानंद स्मारक बनवायचं ठरवलं त्यावेळेला आम्ही, मी आणि आर्ट डायरेक्टर आम्ही ज्यावेळेला कन्याकुमारीला गेलो, तिकडचे पिलर्स असू दे, वेगवेगळे पिलर आहेत, पिलर्स असू दे, त्याची वॉल असू दे व किंवा खाली काय आहे लादी वगैरे कसं आहे, हे सगळं आम्ही त्याचे फोटोज घेतले आणि मग ते फोटो आणून आपल्या जागेत कसं ते बनवता येईल आणि त्याचा एक आम्ही मॅप बनवला आणि मग ते आम्ही आशिषजींना प्रेझेंट केल्यानंतर मग इकडे आम्ही 2 महिन्यापासून हे काम चालू केलं. आणि मंडळ जे आहे ना, त्या आपण जे मंदिर जे बनवतो त्या मंदिरात जे असेल म्हणजे मार्बल असून दे किंवा लादे असून दे, यावेळेला स्वामी विवेकानंद स्मारकमध्ये ग्रॅनाईट आहे आणि तो 2 प्रकारचा आहे, एक ब्लॅक आणि एक ब्राऊन. आम्ही त्याच प्रकारचं ग्रॅनाईट आणि ब्राऊन म्हणजे ते एक बनवल्यामुळे काय एक तुम्हाला एक सजीवपणा येतो वास्तूमध्ये, तो आपण आणतो. आणि हे फायबरचे आम्ही पिलर्स बनवले, पण तुम्ही बघते वेळ असं तुम्हाला असं वाटतं ते पण ते सुद्धा ग्रॅनाईटचे आहे. त्यामुळे जे मंदिर तसंच आहे किंवा जे स्मारक तिकडे तसंच्या तसं इथे आम्ही बनवत असतो. आणि ते जी बांद्र्यातील जनता असून किंवा मुंबईकरांना तिकडचा कन्याकुमारीचा फील तुम्हाला वांद्र्यात आल्यावर कळतो.
हे स्मारक तर तुम्ही बनवलं, त्याचबरोबर बाहेर एक वेगळ्या प्रकारची विद्युत रोषणाई पाहायला मिळते, ते नेमकं काय?
ते आम्ही मंडळाचे अध्यक्ष जे आपले संस्थापक अध्यक्ष आहेत आशिष शेलार यांनी हैदराबादला जी लाईटिंग बघितली आणि त्यानंतर गेल्या वर्षीपासून आम्ही इथेही लाईटिंग रोषणाई करत असतो. तुम्ही त्यात बघत असाल की महाराज छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला, 350 वर्ष पूर्ण झाल्यानंतर त्याचं एक स्टॅच्यू बनवलं आहे. स्वामी विवेकानंदाचं स्मारक बनवणार होतो. मग आम्ही तुम्ही लाईनीत इथून लीलावतीपर्यंत जाल तर ते त्या प्रत्येक जागी त्यांचंही पोर्ट्रेट रोषणाईत बनवलेलं आहे. आणि ती वेगळी एक रात्री तुम्ही ज्यावेळेला जाल त्यावेळेला वेगळं एक वातावरण आणि मुंबईकर ते वातावरण अनुभवायला वांद्र्यात येत असतात आणि बाप्पाचं दर्शनही घेतात.
हा सगळा वांद्रे पश्चिमचा सगळा संमिश्र वस्ती असलेला परिसर आहे आणि सगळे लोक जे आहेत ते एकोप्याने या सगळ्या गणेशोत्सवात सहभागी होतात. कसं टीमवर्क असतं?
महाराष्ट्रात मी तुम्हाला सांगू इच्छितो, महाराष्ट्रामध्ये पहिलं गणपती मंडळ असेल त्यात 100 जर कार्यकर्ते असेल त्यातले 50 मुस्लिम समाजाचे कार्यकर्ते आहेत, काही ख्रिश्चन समाजाचे आहेत. ते इकडे येऊन प्रत्येकजण आपापली जबाबदारी घेऊन काम करत असतो.
ठीक, धन्यवाद ही सगळी बातचीत केल्याबद्दल. व्हिडिओ जर्नलिस्ट अरुण पेडणेकरसह मी देवेंद्र कोलटकर, NDTV Marathi, Mumbai.